शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह विविध मागण्यांच्या बाबतीत बच्चू कडू हे अमरावतीमध्ये अमरण उपोषणाला बसले आहेत त्यांचं अन्नत्याग आंदोलन अमरावतीमध्ये सुरू आहे मग त्याच्याच समर्थनार्थ बच्चू कडू यांची भेट घेण्यासाठी अनेकजण अमरावतीमध्ये गेले होते आणि बच्चू कडू यांना मोठा पाठिंबा दिला होता त्यामध्ये मनोज जारांगे पाटलांचं नाव देखील होतं आणि जरांगे पाटलांनी पाटलां थेट बच्चू कडू यांना भेटून सांगितलं की तुम्ही फक्त आदेश द्या तुम्ही फक्त तारीख सांगा की महाराष्ट्र चक्काजाम कधी करायचं आहे आणि सरकारला माहीत आहे मनोज जारांगे पाटलांनी एकदा शब्द दिला तर मग मी ते करून दाखवतो महाराष्ट्र बंद म्हणजे बंद चक्काजाम अशा पद्धतीनं करून दाखवतो असं जारांगे पाटलांनी बच्चू कडू यांच्यासमोर बोलून दाखवलं आणि अखेर बच्चू कडू यांच्यामार्फत आणि शेतकरी संघटनेच्या मार्फत पंधरा जूनची तारीख ही चक्काजामसाठी ठरलेली आहे आणि त्यामध्ये आता जारांगी पाटलांनी देखील सहभाग घेतलाय आणि ते सुद्धा चक्काजाम आंदोलन करणार असल्याचं सांगितलंय ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ सगळ्यांना जय शिवराय सगळ्या शेतकरी बांधवांना जय शिवराय आपल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विविध शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या दिव्यांगाच्या प्रश्नासाठी माजी मंत्री मुभतसिंह भाऊ कलू यांनी हे उपोषणला बसले सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेत नाही म्हणजे शेतकऱ्यांच्या न्यायाची कर्जमाफीची दखल घेत नाही म्हणून त्यांच्या वतीनं बच्चूभाऊंच्या वतीनं आणि सगळ्या शेतकरी संघटनेच्या वतीनं पंधरा जून रोजी राज्यभरात चक्करजाम करण्याचं त्यांनी आयोजित केले त्याला सगळ्या बांधवांनी या राज्यातल्या शेतकरी बांधवांनी शांततेत मोठ्या प्रमाणात कर्जमाफीसाठी सगळ्या शेतकऱ्यांनी पाठिंबा द्यावा ही सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो आपण आपले जे रास्ता रोखे धक्का जे आमचे शांततेत करायचे ते स्पॉट ठरवा आमचा गोदापाट्यातला पैठण फाटा अशा आघाडी इथं ठरलाय गोदापाट्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी जात पात धर्म सगळं सोडून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सगळ्या शेतकरी बांधवांनी गोदापाट्यातल्या पैठण फाटा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहू ही सगळ्यांना विनंती करतो ऐकलं जारांगे पाटलांनी सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान केलेलं आहे की पंधरा जून रोजी आपापल्या ठिकाणी त्या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करायचं आहे पण मात्र ते शांततेत करायचं आहे आणि रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी आंदोलन करायचं आहे असं जारांगे पाटलांनी सांगितलं तर जारांगे पाटील स्वतः पैठण फाटा शहागड या ठिकाणी चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत आणि आजूबाजूच्या गोद्यापट्ट्यातील गावकऱ्यांनासुद्धा जारांगे पाटलांनी आव्हान केलेलं आहे पर मात्र ज्या पद्धतीनं जारांगे पाटलांनी आव्हान केलेलं आहे ते आव्हान असं मन ना केलेलं नाही किंवा जारांगे पाटील ज्या पद्धतीनं आक्रमक पद्धतीनं बोलत होते त्या आक्रमक पद्धतीनं जारांगे पाटलांचं आव्हान किंवा इशारा हा मात्र या भाषणातून दिसत नाही असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे मग मात्र आंदोलन शेतकऱ्यांचं आहे बच्चू कडू यांचा आहे त्याला पाठिंबा म्हणून जरांगे पाटलांचा आहे म्हणून जरांगे पाटलांनी थेट आंदोलनाची भूमिका न घेता कुठंतरी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून एक आपली भूमिका त्यामध्ये सहभागी व्हावी म्हणून अशी भूमिका घेतलेली आहे आणि ते सुद्धा या आंदोलनाचा भाग म्हणून एका ठिकाणी पैठण फाट्यावर शहागडमधल्या उपोषण करणार आहेत त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे <की> मात्र ज्या पद्धतीनं पा जारांगे पाटलांनी सांगितलं होतं संपूर्ण राज्य बंद होईल राज्यामध्ये चक्का जाम होईल इकडचा माणूस तिकडं तिकडचा माणूस इकडंसुद्धा येणार नाही अशा पद्धतीचा जाम खरंच महाराष्ट्रामध्ये होईल का आणि जारांगे पाटलांच्या आव्हानाला मोठा प्रतिसाद मिळेल का तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे पा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा